मोठं झालं की एक वाक्य राहतं पा, बबड्या माझा गुणाचा ग, बबड्या माझा गुणाचा, लई मोठ्या मनाचा. तो कसा का असाना पण लाड तुमचा सुरू आहे. बबड्या माझा गुणाचा ग, बबड्या माझा गुणाचा. बबड्या तुमचा गुणाचाच आहे, त्याचा लाडच करा, पण कुठपर्यंत लाड करा बघा बरं जरा, पटतं का तर. बबड्या अंगणवाडीत गेला, साऱ्या रस्त्यानं घुगऱ्या उधळीत उधळीत घरी आला. आईनं म्हणावं ना, अगं अशा गुगड्या नसत्या उधळीत. त्या म्हणते नाही नाही सांडल्या असत्या म्हणतात त्याच्याकडून. बबड्याला वाटतं मी अजून गुणाचाच आहे. बबड्या कीर्तनाला गेला, कीर्तनकार महाराजाच्या चपला चोरून घरी घेऊन आला. आई म्हणते अंधारात आल्या असत्या. बबड्याला वाटतं मी अजून गुणाचाच आहे. बबड्या शाळेत गेला, 10-5 पोराची पुस्तकं टराटरा फाडून घरी आला. आई म्हणते फाटला असन त्याच्याकडून. बबड्याला वाटतं मी अजून गुणाचाच आहे. मग बबड्याने असे बराच पराक्रम गाजवले. कुंभार पिंपळगावला बबड्याने असे बरेच पराक्रम गाजवले. एक दिवस म्हातारा म्हातारी बायको पोरं बबड्याने एका पट्टीत सारे वाजवले. मग म्हातारी म्हणते अगं बाया बाबड्या, मग फायदा होणार नाही. म्हणून सर्वांना विनंती करतो, आपल्या पोरांना शिकवा, पोरांना संस्कार द्या. छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत हे छत्रपती शिवाजी महाराज त्यांना दाखवा.